मित्रांनो, आज आपण एका खास विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे रात्रीचे जेवण. आपल्या वडीलधाऱ्या लोकांपासून आपण ऐकत आलेलो आहोत की सकाळचे जेवण हे राजासारखं करावं, दुपारचं जेवण हे प्रजेसारखं आणि संध्याकाळचं जेवण हे गरिबासारखं. या तिन्ही गोष्टीवरून आपल्या लक्षात आलं असेलच की संध्याकाळचं जेवण आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे. सकाळचं जेवण जेवढं फायदेशीर असतं त्याच्या उलट संध्याकाळचं जेवण हे आपल्यासाठी घातक ठरू शकतं. तर आपण ह्याच विषयावरती आज बोलणार आहोत की रात्रीचं जेवण टाळल्याने आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा रात्रीचं जेवण शक्य तितकं टाळावे असं सांगितलेलं आहे. शिवाय जगभरात झालेल्या अनेक रिसर्चमध्ये सुद्धा रात्रीचं जेवण शरीरासाठी किती हानिकारक आहे हे सिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, रात्रीचं जेवण सोडल्याने आपल्याला अनेक फायदे होतात, जसं की पचन सुधारतं. म्हणजे काय होतं, आपण रात्रीच्या वेळी जड अन्न खाल्ल्यामुळे आपल्या पचनसंस्थेला आराम मिळत नाही. या उलट आपण रात्री कमी आहार घेतला किंवा जेवलोच नाही तर आपल्या पचनसंस्थेला आराम मिळतो आणि त्याच्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते. दुसरं म्हणजे वजन कमी होतं. मित्रांनो, आपण रात्रीचं जेवण टाळल्याने आपल्या शरीरामध्ये असलेले एक्स्ट्रा जो फॅट असतो, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये साठवलेली जी एक्स्ट्राची चरबी असते ती चरबी आपलं शरीर ऊर्जा म्हणून वापरतं आणि हळूहळू आपलं वजन कमी होतं. तसेच तिसरं म्हणजे आपल्याला चांगली झोप लागते. मित्रांनो, आपण रात्री काही जेवलो नाही तर आपलं शरीर हे रिकामं आणि हलकं फुलकं वाटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला पटकन झोप लागते आणि सकाळी उठल्यावरती आपला मूडसुद्धा फ्रेश असतो. आणि मित्रांनो, ह्याचा पुढचा फायदा म्हणजे आपल्याला एनर्जेटिक वाटतं. म्हणजे नेमकं काय की आपण रात्रीचं काही जेवत नसल्यामुळे आपल्याला हलकं वाटतं आणि आपण नेक्स्ट डेला अगदी उत्साहितपणे काम करू शकतो. मित्रांनो, रात्रीचं जेवण सोडल्यामुळे आपल्या शरीरातील डिटॉक्स प्रक्रिया ही फास्ट होते आणि त्यामुळे आपल्या स्किनवरती एक वेगळाच ग्लो येतो आणि आपली स्किन हेल्दी आणि फ्रेश दिसू लागते. मित्रांनो, याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपली शुगर कंट्रोलमध्ये राहते. रात्रीचं जेवण न जेवल्याने आपल्या रक्तातील जी शुगर असते ती कंट्रोलमध्ये राहते आणि त्याच्यामुळे आपल्याला शुगर किंवा डायबिटीससारखे रोग होण्याची शक्यता फार कमी असते. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर रात्रीचं जेवण टाळल्याने आपलं शरीर हे निरोगी राहतं, तंदुरुस्त राहतं आणि आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते आणि आपल्याला त्यामुळे दीर्घायुष्यसुद्धा लाभू शकतं. तर बघितलं मित्रांनो, रात्रीचं जेवण टाळल्याने आपल्याला किती फायदे होतात. म्हणूनच माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की रात्रीचं जेवण टाळा. आणि जर कोणी ऑफिसवर करत असेल, ऑफिसवरून यायला कोणाला लेट होत असेल, कोणाला पॉसिबिलिटी म्हणजे कोणाला जमत नसेल की रात्रीचे जेवण टाळणं, तर त्यांनी हलका फुलका आहार घ्या. जसं की फ्रूट्स, सॅलड, व्हेजिटेबल सूप असे हलकं फुलका आहार तुम्ही घ्या. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.